अहो.
काय ग अर्पिता?
तुम्हाला तर माझी थोडी पण काळजी नाही बघा, थोडी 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 या साली एवढी सुद्धा काळजी नाही माझी. साली सुद्धा माणूस काळजी घेतो.
अगं अर्पिता, त्या सालीचं तर सोड, पण मला त्या केळाची देखील लय काळजी.
साल वरची निघाली तर
विचार करतोय, केळाची इतकी काळजी, मग तुझी काळजी किती असेल मला?
गप बसा.
काय ग बसा?
मला तुम्ही ढकलून दिलं पण केळ खाल्लं.
मग मला आवडतं म्हणून खाल्लं, त्यात काय झालं?
मग माझी काळजी जास्त का ते केळाच्या काळजी जास्त तुम्हाला?
मग त्या
माझी काळजी जरा सुद्धा नाही तुम्हाला. तुम्ही आता एवढं कामाला जाता रोज, येताना सोनपापडीची पेटी सुद्धा आणली नाही.
ह
उडी आणून जाते ना.
अगं अर्पिता, काय सांगायचं तुला, ती पेटीच आणणार होतो, असली भली मोठी पेटी आणणार होतो.
मग काय झालं?
अगं काय सांगायचं अर्पिता तुला, तुला काय सांगायचं अर्पिता, अगं काय सांगायचं अर्पिता तुला, ती पेटी होती भली मोठी, ती पेटी होती भली मोठी, पण मला त्याची मग ती म्हणजे मला उचललीच नाही.
हा सांगा की लवकर काय झालं? काय झालं? हं. हं. नेमकं तुम्ही तिला उचलला नका, तिला तुम्ही उचलला ना काय माहिती.
अगं ती कशी उचलल मला?